त्यांच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी चालले. पण कदाचित या अवलादींना माहित नसेल, यांना माहित नसेल, या नगर शहराचं अहमदनगर नामकरण ज्यावेळेस ते अहमद अहमदनगर नामकरणापासून अहिल्यानगर नामकरण करायचं होतं, ज्यावेळेस तथाकथित नेत्यांनी याला विरोध केला त्यावेळेस मी माझ्या सहकारी माझी संघटना पंधरा दिवसाचा प्रवास या अहिल्यानगरसाठी या या जिल्ह्यामध्ये केलेला माणूस आहे. आणि मला विचारता हिंदुत्व काय? अरे हिंदुत्व काय आहे हे मला चांगलं माहिती आहे. आमची चळवळ ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेपासून सुरुवात झाली आहे. आणि तुम्ही अरे आज बाजार मांडलेला आहे आणि हा बाजार कोणाच्या जीवावर मांडला आहे? हा पोलीस प्रशासनाच्या जीवावर मांडलेला आहे. इथं लूट कोणाची होते? आज हा अनिकेत गेलेला आहे. आज अनिकेत गेल्याबरोबर कुठं काय व्हायला लागलं? आज तुम्हाला मी जाणीवपूर्वक सांगतो, जबाबदारीने सांगतो, मला कुठल्याही नेत्यावर टीका टिप्पणी करायची नाही, परंतु आजची परिस्थिती नाही. आज न विरोधी पक्ष बोलतो न सत्ताधारी पक्ष बोलतो, प्रत्येक जण हिंदू विषयाला धरून आहे. अरे माझी झेडपी आली, माझी पंचायत आली, माझी नगरपालिका आली, प्रत्येकाला याची भीती आहे. आज काय परिस्थिती आहे? आपण सगळे शेतकरी आहे. मी स्वतः शेतकरी आहे. रोज सकाळी शेण उचलून येणारा, समाजकार्यात येणारा मी माणूस आहे. गोऱ्याची वासराची गाईची काय परिस्थिती आहे हे आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे. आज अनिकेतला न्याय मिळत असताना हा अनिकेत आपल्या समाजासाठी आज हुतात्मा झाला, हुतात्मा. त्यामुळे आपण आज या रस्त्यावर आलेलो आहे. या त्या हुतात्म्याचं स्मरण करून त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी ज्या पोलीस प्रशासनाने रत्न हलगर्जीपणा केला आणि सत्तावीस तारखेला घटना घडली, तुम्ही त्याच्यावर तत्परतेने गुन्हा दाखल करता, एकशे बाराला डायल कॉल करता, पोलीस त्याचं फिर्यादी होतो, त्याच्याच नावाला तुम्ही तिथं हा रिप्लाय दाखवता. आणि ह्या ज्या मारलं ज्यांना ज्यांची काहीच काही देणं घेणं नाही, या हरामखोर ज्या कोण आहे त्यांचे नाव सुद्धा घेऊ वाटत नाही, या हरामखोरांचा काहीच संबंध नाही. या माध्यमातून यांनी या मुलाची सोशल मीडियावर अतिशय मोठी बदनामी केली. हिंदू दलाल असा शब्द दिला, हिंदू दलाल. काय वाटलं असेल याच्या जीवाला? अरे याच्या गुन्हा दाखल झाल्यानंतर परतही याला फोन केला, एकदा दोनदा नाही, तीन तीन चार चार वेळेस फोन केले. आणि चार चार वेळेस फोन केल्यानंतर रात्र या मुलाने सत्तावीसची जागून काढली भाऊ, रात्र जागून काढली. पण अठ्ठावीस तारखेला माणसाच्या मनामध्ये ना आत्महत्येचं जे आत्महत्येची जी आत्महत्या करायची ती जी भूमिका असते ती कदाचित रात्रीच्या वेळी म्हणत होती. या या मुलाने रात्र कशी तरी काढली. रात्र काढल्यानंतर ज्या वेळेस सकाळ उगली, निश्चितपणाने त्याच्या जीवनातली ती.